जेवढ्या जेवढ्या लोकांनी जनता लुटून इस्टेट कमवली, एकही माणूस अजून घरी मेला नाही. हॉस्पिटललाच मरणार. आणि मरताना त्यांच्याजवळ तिघ जणच असणार, डॉक्टर, कंपाऊंडर आणि नर्स. आणि तिघांनाही माहित नाही हा कधी मेलाय. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला येणार. ते मृत्यूशी दोन महिने झुंज देत होते. झुंज झुंज द्यायला तो काय बिबट्या होता का? ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. ज्या ज्या लोकांनी टक्क्यावर काम केलं, म्हणजे घरकुलात टक्का, मुरमात टक्का, खडीत टक्का, संडाच्या भांड्यात टक्का, भांड्यातल्या मालात टक्का, सगळी माणसं इडी होऊन गावात हिंडत. पा, कुत्रीचा मुका घे, बोकड्याचा मुका घे. मी बोलत नाही, वाक्य इंदुरीकरचं ऐका नीट. सगळ्याला माफी आहे, कर्माला माफी नाही.
तिची भोगाले कर्म झाले तिची भोगाले केले कर्म झाले
आणि त्याला सतरावा अध्याय उत्तर देतोय, झाड जाणे जे फुले, मानस जाणे जे बोले, आणि भोगे जाणे जे केले कर्म पूर्वजन्मीचे. आणि मग म्हातारपणी गुडघे गेले, जाणारच भाऊ, तमाशात बायांना खडे हल्ले किती. हे मी बोलत नाही, नवा अध्याय बोलतोय. आगा कर्मी जे माझ्याकडे पुरावे सकाळपर्यंत घ्या. आणि मग म्हातारपणी हा, मग चला वृद्धाश्रमात. वृद्धाश्रमात जाऊन पहा तुम्ही, सगळा हाच माल आहे. आणि ते आम्हाला ओळख करून देतात गेल्यावर, मी विस्तार अधिकारी होतो. त्याला सांगायला लाज नाही वाटत मी विस्तार झाला एवढा मला. आणि आता काय, हे एक मुलगा इंजिनियर केला, तो सासरवाडीला गेला. एक पोरगी कॉलेजला गेली, आलीच नाही.
मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली, पुरा मोकळा झाला. आणि मग तो दिंडीत आमच्या बोखंडी आला. बरं आला तर आला, सुईचा नाही आला, आमच्या दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे वाटोळाच केला. सगळ्याला माफी आहे, कर्माला माफी नाही. नाही नाही नाही. कर्म साधं करा. कर्माचे सात प्रकार आहेत. राज मोबाईल बंद करताय. राजस, तामस, सात्विक सगळे करा कर्म. राजस कर्म, तामस कर्म, सात्विक कर्म, ऐच्छिक कर्म, अनैच्छिक कर्म, मानसिक कर्म, कर्म कोणताही करा, कर्माला माफी नाही. नाही नाही. बदला घेणार. तुम्हाला लुटायचे ना जनता, हाना पतसंस्था तळासकट हाना, पण गेम होणार हे ध्यानात ठेवा. तुमचं डोकंच बंद ना, कार्यक्रम होणार आणि त्यांच्या दहाव्याला आमचं प्रवचन राहणार, म्हणजे आमचंही वाटोळं. परत मागे नेतो तिन्ही वाव्या. जगात देव आहे का? आहे, फक्त आपल्याला का दिसत नाही त्याचं उत्तर आहे ज्ञान नाही. इथं होतो ना आपण. आता पुढे सरकतो. हे गाव आहे, हे गाव आहे, हे गाव आहे, हे गाव, या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे, या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे, आणि अख्खं गाव मनाच्या ताब्यात आहे. तो गडी थोडा चालू आहे मन, त्याला एक प्रियशी आहे. हे गल्लीतल्या गल्लीतला लफडा आहे. त्याच्या प्रियशीचं नाव आहे इच्छा, पण तिला माहित नाही हा गडी नपुसक आहे. या ही पडली त्याच्या नादाला लागली, तिनं धुतला तो, काय भिकारी करायचा तेवढा केला, कोणी गेलं मामाला इच्छेनं, पण तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. आता तिला बाळ होऊ शकत नाही, म्हणून सातवा अध्याय म्हणतोय इच्छा ही कुमारी झाली. आता पोरीने उत्तर द्या, पोरीनं तुम्हाला जर एखाद्या पोराने धोका दिला, दिलाच, पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही, ती बाजू मी घेतो पोरांची, पोरं कधीच धोका देत नाही. धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील कोण? धोका देतील पण मिळाली तर पाहिजे ना. रेंज गेली काहींची रेंज. आणि ही तिला सांगायला गेली, ती सांगायला तिला धोका बसला इच्छेला मनापासून, ए मनापासून इच्छेला धोका बसला. आणि कोणती पोरगी जर प्रियकराने धोका दिला तर ती आईला सांगू शकत नाही, बापाला सांगू शकत नाही, ती फक्त मैत्रिणीला सांगते.
आणि तिच्या मैत्रिणीचं नाव आहे माया. आणि हा सगळा तमाशा मायेचा आहे. स्टेजवरची महाराज मंडळी ध्यानात ठेवा, अंग इंद्रिकाचे वाक्य आहेत, अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला का तुम्ही जगातून संपले. लोकांना तुमचं काही घेणं नाही. लोक सीझन पुरते वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार, तुम्ही थुकेल तंबाखू वाळून खाऊन मरणार. लोकांना तुमचं काही घेणं नाही. आता हे माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात. उद्या दोन चार दात पडल्यावर लोक काल तारीख घेतील. लोक म्हणतील हवा जायला लागली, उरफाट बोलायला लागलं, बंद. लोकांना काय, आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय करायचं? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली, हे नाही झोप. आता काय बरं आहे, रात गई हो.
बात गई.
अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला का तुम्ही संपले.
जन हे सुखाचे जन हे सुखाचे
तिची मैत्रीण आहे आणि तिच्या मैत्रिणीचं नाव माया आहे. जरा घोटाळा ना. आणि ज्यांनी माया तोडली त्यांना नगर नारायण म्हणतात. जे मायेच्या पलीकडे गेले त्यांना शिवाजी महाराज म्हणतात. या गप्पा मारून परमार्थ होत नाही हो. उगाच आपलं चुलीला तंगड्या लावायच्या आणि पप्प्याच्या आईला इतिहास सांगायचा, काय तिला उपयोग? ते काय होईल तुम्हाला? काय नाही होणार, धोतर जळल तेवढं मागं वडा, काय करतो काय काय गप्पा आहे. माना नाही तर नका मानू, तुम्हाला पटलं तर पहा म्हणा. परमार्थ रक्तात असावा लागतो. तुम्ही काहीच बोला हा किंवा नाही. काही माणसं मेली अजून हरिपाठ पाठ नाही, काही मरतील काला झाल्यावर.
नाही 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 जगायचंय मला. ओवी सांगू दोन तीन. शिळीच्या गळ्यातलं लोंबलेलं सड कधी दूध देत नाही, काशेतलं गोशीड कधी दूध पित नाही, गाळातला बिडू कधी फुलाचा सुगंध घेत नाही, प्रेताला किती सजवलं तरी ते उठून बसत नाही. पुण्याई असल्याशिवाय परमार्थ यशस्वी होऊ शकत नाही. हा माणूस सुंदर वाजवतो, हा पोरगा सुंदर वाजवतो. यांच्या घराण्यामध्ये पंजोबा वारकरी असले पाहिजेत, आजोबा वारकरी असले पाहिजेत, वडील वारकरी असले पाहिजेत. थोडा तरी परमार्थाचा गंध असायला पाहिजे. हम्म
असल पुण्याये पूर्व पुण्य पुण्य पूर्व पुण्य.
ही तिच्या मैत्रिणीला सांगायला गेली, तिच्या मैत्रिणीचं नाव आहे माया. आणि हा सगळा तमाशा बोलत जा. मायाचं काय कोणाला घेणं नाही. काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालं. ती प्रेम बीम काय करत नाही, ती फक्त तुझं एटीएम मोकळं करते. प्रेम बीम ह्या सगळ्या लबाड आहे. ह्या जगामध्ये तीनच गोष्टी खऱ्या आहेत, संत, ग्रंथ आणि भगवंत. बस, संत, ग्रंथ.
फलकटतो संसार.